नमस्कार, शुभ सकाळ. आज मी आपल्याला जे व्यायाम प्रकार रोज दाखवतोय त्यातला पोटावर झोपूनचा हा व्यायाम आहे. अत्यंत सोपा व्यायाम आहे. यांनी पोटाच्या या भागाला पूर्णपणे ट्रेस येतो आणि ज्याच्यामुळं पोट कमी व्हायला प्रचंड मदत होते. त्यामध्ये पूर्णपणे आपल्याला पोटावर झोपायचं असतं आणि पोटावर झोपून आपलं शरीर पूर्णपणे कमरेपासून वरती पूर्णपणे असं भुजंग आसनामध्ये उचलायचं आणि किमान 1 मिनटं, 1 मिनटापेक्षा जास्त थांबलं तरी अडचण नाही, पण किमान 1 मिनटं तुम्ही या व्यायामात या आसनामध्ये थांबलं पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही बघा, पोट पूर्णपणे ताणलं गेलेलं आहे आणि ज्यांना पोटाला खूप मोठा घेर आहे किंवा खूप चरबी आहे त्या लोकांनी तर निश्चित रोज हा व्यायाम केलाच पाहिजे. 2 मिनटं, 1 मिनटं, 1.5 मिनटं हा व्यायाम केल्यानंतर आपल्या पोटाची चरबी कमी व्हायला खूप मदत होते. अत्यंत सोपा व्यायाम आहे, म्हणजे बाकीचं काही नाही जमलं तरी हा व्यायाम नक्की करा. सोपा आहे, सगळ्यांना जमणारा आहे आणि या व्यायामाचा इफेक्ट थेट पोटावर होतो. तुमचं पोट कमी व्हायला प्रचंड मदत होते. म्हणून रोज 1 मिनटं, 1.5 मिनटं, 2 मिनटं, 3 मिनटं केला तरी हरकत नाही. अशा पद्धतीने हा व्यायाम करायचा. मात्र एक दक्षता नक्की घ्यायची, हा व्यायाम करून झाल्यानंतर लगेच विश्राम स्थितीत जायचं नाही. या व्यायामानंतर तुम्ही ताबडतोब तुमची जी स्थिती आहे ती आपण आत्ता पूर्णपणे ज्या स्थितीत आहोत त्याच्या उलट स्थिती ही या स्थितीत यायचं आणि या स्थितीत आपल्या शरीराला रिलॅक्स करायचं. कारण आपण केलेल्या भुजंग आसनामध्ये आपली पाठण पूर्णपणे ताणलेली असते आणि त्या ताणलेल्या पाटणीला आपल्याला रिलॅक्स देण्यासाठी या आसनात तुम्हाला येणं गरजेचं असतं. म्हणजे तुम्ही 1 ते 1.5 मिनटं, 2 मिनटं तो व्यायाम केल्यानंतर किमान 30 सेकंद तरी या आसनात तुम्हाला थांबणं आवश्यक आहे, किमान 30 सेकंद. याप्रमाणे हा आजचा जो व्यायाम आहे तो अत्यंत लाभदायक असा व्यायाम आहे. सगळ्यांनी रोज करा, अत्यंत सोपा आहे. काही नाही जमलं तरी हे रोज करा, तरी पोट कमी होईल, पण रोजचे रोज केलं तर. सगळ्यांना नमस्कार. आपल्या सगळ्यांचा दिवस शुभ जावो.